नमस्कार. नांदेड शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने पूरग्रस्तांना शासनाने मदत करण्याच्या मागणीचे निवेदन. नांदेड जिल्हा व शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने शहरात व ग्रामीण भागाची पाहणी केली. प्रभागात अचानक झालेल्या पावसामुळे नागरिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून अनेकांना अडचणीचा सामना करावा लागत आहे. सदर परिस्थितीचे तात्काळ पंचनामे करून नुकसानग्रस्तांना मदत द्यावी. शहरातील परिस्थिती पाहता गरजूंना जीवनावश्यक वस्तूचा तातडीने पुरवठा करावा. मागील अतिवृष्टीचे पैसे ताबडतोब खात्यात टाकावे, अशा विविध मागण्यांना घेऊन जिल्हाधिकारी साहेब व आयुक्त साहेब यांना खासदार रवींद्र वसंतराव चव्हाण साहेब यांच्या सूचनेनुसार निवेदन देण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष उत्तर काँग्रेस कमिटी राजेंद्रभाऊ पावडे, महानगर अध्यक्ष शहर काँग्रेस कमिटी नांदेड अब्दुल सत्तार अब्दुल गफूर साहेब व सर्व प्रदेश पदाधिकारी व जिल्हा पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. जनतेचा आवाज twenty four seven news Nanded.
आज आम्ही कलेक्टर ऑफिस येथे आमचे प्रदेशचे सर्व पदाधिकारी, शहराध्यक्ष सत्तार शेठ आणि सगळ्यांनी मिळून बाकी सगळे पदाधिकारी, काँग्रेसचे पूर्ण कार्यकर्ते असे एक शंभर एक कार्यकर्त्यांनी मिळून आज आम्ही इथं निवेदन दिलेलं आहे. आणि काल आज दोन दिवस झालं मुसळधार पाऊस आहे आणि या पावसामुळे ग्रामीण भागातील असो की शहरी भागातील असो भयानक नुकसान होत आहे. लोकांचं अन्नधान्य वाहून गेलेलं आहे आणि पा घरासुद्धा बुडाले आहेत. घरामध्ये टोंगळे आहेत, कमरेत पाणी आलेलं आहे. आणि या सगळ्या पावसाचा परिणाम असा झालेला आहे की रस्त्या जनजीवन तर विस्कळीत झालेलं आहेच, पण बरेच लोकांच्या घरामध्ये साप, इंचू हे वेगवेगळे म्हणजे ते ते यायलेतच, इतके लोक परेशान की. आणि सरकारला आम्ही एकच मागणी केली आणि कलेक्टर साहेबांकडे असो की आमचे कमिशनर असो यांना एकच मागणी की तात्काळ या लोकांची जेवणाची व्यवस्था करा, त्यांना याची पंच राहण्याची व्यवस्था करा, त्यांना पंचनामे याचे पूर्ण करा, पंचनामे करून याला जेवढी आरोग्याची व्यवस्था करा आणि एवढी मदत लागेल तेवढी मदत ताबडतोब यांना तात्काळ द्यावी ही आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. आज आमचे खासदार रवींद्र चव्हाण आम्ही नुरी चौक एक दहा बारा नगरामध्ये फिरलो. त्याच्यानंतर ग्रामीण भागामध्ये आम्ही काल आमचे माणिकराव ठाकरे आले होते, त्यांच्यासोबत आम्ही ग्रामीण भागात फिरलो. ग्रामीण भागात नायगाव एरिया असो, घुंगराळा एरिया असो, या भागात म्हणजे प्रदेश काँग्रेसने निरीक्षक पाठवले होते, त्यांच्या माध्यमातून आम्ही आमची एक समिती नेमली होती. ती समिती पूर्ण काल दिवसभर भर पावसामध्ये आम्ही फिरलो आणि त्याचंसुद्धा भयानक वास्तव्य आहे खेड्यापाड्यातलं सुद्धा. आणि त्यासाठी आम्ही कलेक्टर साहेबांना आजच सांगितलेलं आहे. आणि आता एक दोन तासामध्ये सहा वाजता आपले पालकमंत्री येणार, तर जमलं तर आम्ही पालकमंत्र्याला भेटणार आहोत आणि टाईम पडलं तर आम्ही आंदोलन करू, उपोषण करू आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये या गोरगरीब जनतेचं, शेतकऱ्यांचं जे नुकसान झाले ते नुकसान भरपाई द्यावी असा आम्ही प्रयत्न करत आहोत.
कांग्रेस कमेटी की जानिब से ये जो निवेदन दिया गया जिला अधिकारी को और कमिश्नर को कि जिस तरह से गए साल पहले से ऐसे अतिवृष्टि बारिश में जो नुकसान हुआ था, गए साल पहले पंचनामे किए थे, उसका जो अमाउंट दिया नहीं गया, कुछ लोगों को दिया, कुछ लोगों को नहीं दिया, उसका भी एक निवेदन दिया गया। आज जिस तरह से जो बारिश हो रही है, आज जो शहर का नुकसान हुआ है, जितने भी संकल भाग में जितने एरिया आते, जैसा खड़कपुरा हुआ, गाड़ीपुरा, पुराना शहर हुआ, तुम्हारा इधर देगलूर नाका, नूरी चौक, उरी चौक, जितने भी है जो पूरा पानी घुसे आला है। और लोगों का जैसा रात में जितनी बारिश हुई, चार बजे रात को बारिश होने के बाद में लोगों ने जो सामान नहीं निकाला गया, उनका धान्य वान्य सब बिके गए, अनाज वनाज, तो नुकसान भारी नुकसान हुआ है। हम हमने सरकार से मांगनी करते हैं, हमने जिला अधिकारी को निवेदन दिया कि जो ये नुकसान की भरपाई करना चाहिए पुरानी, और अभी पंचनामे जल्द से जल्द पंचनामे कर कर लोगों को सहूलत देना चाहिए और उनके लिए कैंप कैंप रखकर उनके जो रहने की जगह रखकर उनको अनाज खाना देना चाहिए और शासन से पूरी मदद मिलना चाहिए। इसलिए हमने हमारी पूरी कांग्रेस शहर कमेटी सबकी जानिब से नगर सेवक सब मिलकर निवेदन दिए गए और जल्द से जल्द पहले का अमाउंट रिलीज करना चाहिए और अभी पंचनामे कर कर लोगों को समाधान देना चाहिए। नहीं दिए तो जिस तरह से आज हमारी जो शहर कांग्रेस कमेटी, जिला कांग्रेस कमेटी, हमारे जो प्रदेश के सचिव सभी मिलकर ने जो निवेदन दिए और उसके बाद अगर नहीं करती एक्शन तो इसके बाद कांग्रेस जो अपना अपना आंदोलन चालू रखी। और हम सरकार से, पालक मंत्री से निवेदन करते हैं कि आज जिस तरह से मोटे इससे बड़े इससे नुकसान हुआ है, उस नुकसान की शासन ने भरपाई करना चाहिए, ऐसा हमने एक निवेदन दिया है।
नांदेड़ में आज पालक मंत्री आ रहे, क्या उनको मिलकर आप आपका कुछ निवेदन देंगे या बताएंगे आप?
नहीं नहीं, पालक मंत्री को भी मिलकर हमारा एक निवेदन देने वाले हम कि भाई शहर के दुकानों का भी और माल की नुकसान जितना आज हुआ है, देखे कि आज जैसा कि तेरह नगर, हर नगर जाके देखो तो पूरा पानी से भर भरा है। आज विष्णु नगर देखिए, विष्णु नगर में हमने देखे, शास्त्री नगर देखे, विष्णु नगर में तो इतनी भयानक परिस्थिति है कि हमने देखे दुकानों में पानी घुस गया है। और नूरी चौक, उरी चौक देख लें कि जिस तरह से संकल्प जैसा कि हुआ है कि नांदेड़ का जो बकास आज देख रहे हैं, आप भी देख रहे हैं कितना पानी पड़ा और कितना नुकसान हुआ है। इसलिए शासन ने सबको मदद करना चाहिए। इसलिए अगर पालक मंत्री आते हैं उनका भी घेराव करके हम, हम पहले मांगनी कर रही हैं उनसे और हम निवेदन दिए कि हमारे जो भी हमारे डिमांड नहीं, जनता की डिमांड हम दे रहे हैं कि हमारे तरफ से कि जनता का जो नुकसान हुआ उसकी भरपाई करना चाहिए।
मध्ये गेल्या आठ दिवसापासून पावसाने थैमान घातलंय. आज तर नांदेड रात्रीच्या रा दीड म्हणजे पासून जो धोधो पाऊस पडतोय, नांदेडमधली अर्धी घरं, अर्ध नांदेड आज पाण्यामध्ये आहे. आज कित्येक लोक बेघर झाले. आम्ही आता कलेक्टरला आणि कमिशनरला हेच सांगितलंय की या लोकांची व्यवस्थेचं काय, यांच्या राहण्याची व्यवस्था काय, यांच्या खाण्याची व्यवस्था काय, ही व्यवस्था तुरंत या ठिकाणी प्रशासनानं अत्यंत करणं आवश्यक आहे. दुसरी गोष्ट, आपण जेव्हा पालकमंत्री असतो, पालकमंत्री जे पॅरेंट आहे त्या नांदेडचा, तो मात्र आज कुठे हवेत आहे देव जाणे. आज आम्हाला सगळ्यांना नांदेडकरांच्या वतीने आम्ही पालकमंत्र्याला या ठिकाणी सवाल करतो की तुम्ही कुठे फिरताय? अरे तुमची जिम्मेदारी निभावत नसेल तर कशाला पालकमंत्री आहात तुम्ही? आज नांदेडची जनता आतुरतेने वाट बघते की आम्हाला काय मदत मिळतीये.
पण पालकमंत्र्याचा नामोनिशान नाहीये.
आज संध्याकाळी आज संध्या
नांदेडचे आठ आमदार कुठे गेलेत पता नाहीये.
आज संध्याकाळी पालकमंत्र्याचा दौरा आहे ना?
अहो संध्याकाळी काय, केव्हापासून पाऊस पडतोय? काल आम्ही पूर्ण ना मुखेडच्या दौऱ्यावर होतो, हसनाळ वगैरे जे गाव बेचिराग झालेत त्या.